नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजपासून आपण उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवणार आहोत. तर सुरुवातीला पहिला पदार्थ आज आपण सांडगे म्हणजे ज्या वड्या आहे ते बनवणार आहोत. तर आजच्या वड्या ह्या मी मुंगाची जी डाळ असते, सालीची जी हिरवी डाळ असते त्या डाळीपासून बनवणार आहोत. अशा डाळीचे सांडगे किंवा वड्या ह्या चवीला खूप छान लागतात. याची भाजी खूप अशी चवदार होते. बऱ्याच ठिकाणी असे सांडगे हे मिश्र डाळीचे केले जातात, पण आज आपण फक्त मुंगाची डाळ वापरून मस्त असे चवदार सांडगे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो मुंगाची हिरवी डाळ घेतलेली आहे. आजच्या ह्या वड्या आपण अर्धा किलो डाळीपासून बनवणार आहोत. तर सुरुवातीला ही डाळ आता आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर दोन तीन वेळा मी पाण्याने ही स्वच्छ अशी डाळ धुवून घेतलेली आहे. आता सांडगे बनवत असताना डाळ ही आपल्याला आठ ते नऊ तास भिजत घालायची असते. तर त्यासाठी मी ही रात्रीच डाळ धुवून घेतलेली आणि भिजत घातलेली. डाळ ही रात्री थोडंसं उशिराच भिजत घालायची, म्हणजे सकाळपर्यंत ती व्यवस्थित भिजते. आणि डाळ भिजत असताना भांडे इथे आपल्याला मोठं घ्यायचं, म्हणजे डाळ ही भिजल्यानंतर दुप्पट होते, त्यासाठी डाळ भिजत घालताना भांडे इथे आपल्याला मोठंच वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आणि पाणी घालून झाकण ठेवून ही डाळ मी आता सकाळपर्यंत भिजत घालायला ठेवतीये, म्हणजे डाळ डाळ ही व्यवस्थित भिजेल. पाणी घालून परत एक वेळा मिक्स करायचं, झाकण ठेवायचं आणि सकाळपर्यंत ही डाळ आता मी भिजत घालायला ठेवतीये. आता सकाळी आपण बघूया. तर सकाळी मी नऊ वाजता ही डाळ बघितलेली आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित इथे आपली डाळ फुललेली आहे, मस्त इथे आपली डाळ दुप्पट झालेली आहे. आता याची बघा साल अशी वेग म्हणजे डाळीपासून साल वेगळी झाली, म्हणजे व्यवस्थित इथे आपली डाळ भिजलेली आहे. आज आपण सालीची जी डाळ आहे त्याचे सांडगे बनवणार आहोत. हे काम जरा किचकट आहे, म्हणजे ही जी साल आहे ते काढायला थोडासा वेळ लागतो, पण याची भाजी खरंच खूप चवदार लागते. माझ्या सांगण्यावरून एक पाव किलो किंवा अर्धा किलोची तरी अशा पद्धतीने सांडगे एकदा नक्की बनवून बघा. तर डाळ इथे आपली व्यवस्थित भिजलेली आहे. आता याची साल कशी काढायची, तर काही जास्त वेळ लागत नाही. ज्या भांड्यामध्ये आपण डाळ भिजत घातली त्यामध्ये परत भरपूर असं पाणी घालायचं. हाताने आपल्याला डाळ चोळून घ्यायची आणि जे वरचं पाणी आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे वरवरची साल ही सहज निघून जाते. परत एक दोन वेळा त्यामध्ये पाणी घालायचं, परत डाळ अशी चोळून घ्यायची आणि जी साल आहे ती वरती तलंगते आणि मग ते वरचं पाणी आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे, अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला डाळ चोळून घ्यायची, म्हणजे त्याची जी साल आहे ते वरती तलंगते आणि वर वर तलंगलेली साल ही आपल्याला ह्या अशा पद्धतीने पाणी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सहज इथे आपली डाळीची साल निघल्या जाते. तर अशा पद्धतीने मी दोन तीन वेळा डाळ धुवून डाळीची संपूर्ण साल इथे मी काढून घेतलेली आणि ही डाळ एका चाळणीवर आपल्याला निथळत ठेवायची, म्हणजे यातील संपूर्ण पाणी हे निघून जाईल. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला डाळ घालायची. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी न घालता मिक्सरला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरला रवाळ हे वाटून घ्यायचं आणि वाटलेलं स जे मिश्रण आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर मी दुसरीसुद्धा बॅच अशाच पद्धतीने वाटून घेतलेली. त्याच भांड्यामध्ये मी परत थोडीशी डाळ टाकून घेतेय आणि मिक्सरला रवाळ अशी वाटून घेतेय. डाळ इथे आपल्याला थोडी थोडी करूनच वाटायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित इथे रवाळ अशी वाटल्या जाते. जर डाळ जास्त झाली तर मग ती व्यवस्थित बारीक सुद्धा होत नाही. राहिलेली संपूर्ण डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली. वीस ते पंचवीस इथे मी लसण पाकळ्या घेतल्या. एक ते दीड चम्मच यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. हे लसण आणि जिरं हे शेवटची जी बॅच आहे तेव्हाच आपल्याला असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ती शेवटची बॅचसुद्धा मी मस्त अशी जाडसर रवाळ अशी वाटून घेतलेली. आता हे वाटलेलं मिश्रण आपल्याला जे सुरुवातीला आपण डाळ वाटून घेतलेली आहे त्यामध्ये घालायचं. आता संपूर्ण डाळ इथे आपली वाटून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. एवढंच साहित्य आज आपण इथे घालणार आहे. जर तुमच्याकडे जर कांद्याची पात किंवा लसणाची पात असेल तर ते सुद्धा थोडीशी बारीक कट करून तुम्ही यामध्ये घालू शकता. कांद्याची किंवा लसणाची पात घातल्याने वड्या ह्या आपल्या खूप चवदार होतात. मला पात भेटली नाही त्यामुळे मी या ठिकाणी घातलेली नाही. संपूर्ण साहित्य इथे मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे, छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण वड्या करून घेऊया. वड्या इथे मी एका प्लेटमध्ये पाडून घेते. तुमच्याकडे जर प्लास्टिकची शीट असेल तर तुम्ही त्यावर सुद्धा घालू शकता किंवा मग अशा प्लेटमध्ये सुद्धा करू शकता. तर इथे मी एका प्लेटमध्ये ह्या अशा पद्धतीने वड्या क-, करून घेते. तर वड्या कशा पाडायच्या, तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, एक छोटासा गोळा हातावर घ्यायचा आणि अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे आपल्याला असे टाकून घ्यायचे आहे. किंवा मग तुमच्याकडे जर एखादी दुधाची पिशवी किंवा तेलाची पिशवी असेल तर त्या पिशवीला मध्ये संपूर्ण मिश्रण भरून त्याला छोटंसं होल पाडून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वड्या पाडू शकता. तर इथे मी हातानेच करून घेते. तर एका प्लेटमध्ये मी पाडून घेतलेला, दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा मी अशा पद्धतीने संपूर्ण वड्या इथे टाकून घेतलेल्या आहे. इथे माझ्या संपूर्ण वड्या करून झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे अर्धा किलो डाळीमध्ये एवढ्या वड्या इथे आपल्या तयार झालेल्या आहे. तर इथे माझ्या संपूर्ण वड्या बनवून झालेल्या आहे. आता ह्या वड्या आपल्याला उन्हामध्ये ठेवायच्या आहे. वड्यांना ऊन हे भरपूर प्रमाणात लागतं, तर अशा पद्धतीने मी दोन दिवस वड्या छान अशा उन्हामध्ये सुकून घेतलेल्या आहे. वड्या जर व्यवस्थित सुकल्या तर त्या छान लागतात, नाही तर त्याला बुरशी किंवा मग त्या आंबट होण्याची शक्यता असते. म्हणून वड्या ह्या उन्हात आपल्याला मस्त अशा दोन दिवस वाळवून घ्यायच्या आहे. तर दोन दोन दिवस झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपल्या वड्या सुकलेल्या आहे आणि छान अशा वाळून झालेल्या आहे. तुम्हाला इथे मी चेक करून दाखवते आहे. थोड्याशा वड्या अशा प्लेटमध्ये घेतला, असा आवाज येतोय म्हणजे मस्त इथे आपल्या वड्या वाळून झालेल्या आहे. आणि ह्या वड्या एवढ्या छान अशा मस्त अशा पोकळ झालेल्या आहे, क्रिस्पी झालेल्या आहे. हाताने जरी चोळून बघितलं तर त्याचा चुडा होतो, एवढ्या ह्या वड्या मस्त झालेल्या आहेत. वड्या किंवा मग हे सांडगे जर व्यवस्थित वाळले तर वर्षभर हे असेच कुरकुरीत आणि क्रिस्पी राहतात. अजिबात त्याला बुरशी किंवा मग त्या आंबट होत नाही. तर त्याला फक्त ऊन व्यवस्थित दिलं तर मस्त इथे आपल्या वड्या वर्षभर टिकतात. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा मग एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ते डब्यामध्ये ठेवून दिलं तर आरामात ह्या वड्या वर्षभर टिकतात आणि याची भाजीसुद्धा अप्रतिम लागते. मस्त ह्या वड्या छान अशा पोकळ होतात. आता बऱ्याच लोकांना वाटत असेल याची भाजी कशी बनवायची, तर चला याची भाजीसुद्धा मी आज तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर त्यासाठी मी इथे काही साहित्य कट करून घेतलेलं. तर एक कांदा इथे मी बारीक कट करून घेतला, थोडासा कोथिंबीर इथे आपल्याला कट करून घ्यायचा, एक टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेलं, हिरवी मिरची कट केलेली आणि थोडासा लसूण इथे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. एवढं साहित्य इथे आपल्याला भाजीसाठी लागणार आहोत. तर चला भाजी कशी बनवायची आहे ते बघून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर एक ते दीड पळी आपल्याला यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर जो कांदा आपण इथे कट करून घेतला होता आणि लसूण कट करून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा लसूण छान इथे आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण परतून झाल्यानंतर जे टो हिरवी मिरची आणि टोमॅटो इथे आपण कट करून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि ते सुद्धा आपल्याला मस्त कांदाबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य छान परतून झाल्यानंतर जी कोथिंबीर इथे आपण कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची. असं फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्याने भाजी खूप छान अशी चवीला लागते. छान हे साहित्य मी मस्त असं परतून घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि हळदसुद्धा आपल्याला तेलामध्ये मस्त अशी परतून घ्यायची आहे. संपूर्ण साहित्य छान असं परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. ते इथे मी एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं. आता भाजी आपल्याला कितपत करायची तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे मी दीड ग्लास पाणी घालते. थोडंसं यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. मस्त इथे मी मिक्स करून घेतलेलं आणि या पाण्याला आता आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे ज्या वड्या आपण बनवून घेतलेल्या आहे ते सांडगे जे बनवून घेतलेले आहे ते एका प्लेटमध्ये घ्यायचे आणि एखाद्या ग्लास किंवा मग वाटीने ते आपल्याला बारीक करून घ्यायचे, कारण ह्या वड्या जेव्हा शिजतात तेव्हा दुप्पटनं मोठ्या होतात, त्यामुळे हे अशा पद्धतीने आपल्याला एखाद्या ग्लासने मस्त असे बारीक करून घ्यायचे आहे. आता ह्या वड्या इथे मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेल्या. साईडला जे फोडणीचं पाणी आपण उकळायला ठेवलेलं होतं त्याला सुद्धा छान असं उकळी आलेली आहे. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये ज्या वड्या आपण बारीक करून घेतलेल्या आहे त्या घालायच्या, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून ही भाजी आता आपल्याला पाच ते सहा मिनिट कमी आचेवरती शिजवून घ्यायची आहे. तर यावर मी झाकण ठेवते आहे आणि पाच ते सहा मिनिट ही भाजी मी इथे शिजवून घेते आहे. पाच ते सहा मिनिटानंतर व्यवस्थित इथे आपली भाजी शिजते. तर एक पाच मिनिट झालेले आहे. तर बघू शकता मस्त इथे आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी इथे आपल्याला जास्त सुकी करायची नाही, यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे अशी ओलसर इथे आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. तर मस्त इथे आपली चवदार इथे वड्याची भाजी तयार झालेली आहे. आता यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची, मस्त इथे मिक्स करून घ्यायचं. इथे मी तुम्हाला हिरवी मिरची घालून भाजी बनवून दाखवलेली, तुम्ही या ठिकाणी थोडंसं मिरची पावडर घालून सुद्धा रश्श्याची भाजी इथे बनवू शकता. किंवा मग डब्याला जर काही सुचत नसेल, जर असे सांडगे जर आपण बनवून ठेवलेले असेल तर असे झटपट ही भाजी पाच मिनिटांमध्ये चवदार भाजी तयार होते. आता इथे आपण चेक करूया भाजी आपली शिजली आहे का. तर थोडंसं चम्मचने हातावर घ्यायचं, थोडंसं दाबून बघायचं, व्यवस्थित असं बा दाबल्या जातं म्हणजे मस्त इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी खरंच खूप चवदार होते. बऱ्याच वेळा आपण मिश्र डाळीचे सांडगे बनवत असतो, पण असे फक्त मुगाच्या दा डाळीचे सांडगे एकदा नक्की बनवून बघा. पाव किलो का होईना पण पाव किलो डाळीचे तरी तुम्ही सांडगे बनवून बघा, खरंच खूप चवदार लागतात ह्या वड्या. तर अशा पद्धतीने डाळीच्या वड्या किंवा सांडगे आणि त्यापासून बनवलेली ही चम चमचमीत भाजी एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.